आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चषक Indian open Republic cup karate championship दोन हजार पंचवीस स्पर्धेचं आयोजन उद्या अठरा आणि परवा एकोणावीस जानेवारीला अहिल्यानगर येथील वाडिया पार्क क्रीडा संकुलात होणार आहे. युथ कराटे फेडरेशन आणि स्पोर्ट्स ओके यांच्या संयुक्त विद्यमानं ही स्पर्धा होतीये. तर या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत पंधरा राज्यांतील आठशे तीस खेळाडू सहभागी होणार आहेत. खेळाडू आपलं कौशल्य सादर करताना देशभरातील प्रेक्षकांसमोर कराटेचा थरार निर्माण करणार आहेत. राजकारण आणि समाजकारण करत असताना खेळाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं या स्पर्धेचं आयोजन केलं गेलंय. तर काही खेळाडू पक्षात विविध पदांवर कार्यरत आहेत. मोबाईलमध्ये गुंतलेल्या विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहन देण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून प्रयत्न केले जाणार आहेत. या स्पर्धेचं आयोजनपद शहर शिवसेनेनं स्वीकारलं असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाप्रमुख अनिल शिंदे आणि शहरप्रमुख सचिन जाधव यांनी दिली.
अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी माननीय माजी उप माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नावाने या ठिकाणी आपण स्पर्धा कराटे स्पर्धा भरत आहोत. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या त्यांच्या विचाराला धरूनच या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्ही नगर शहर शिवसेनेमध्ये पहिल्यापासून काम करत आलेलो आहोत. माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांना प्रेरित होऊन वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळ्या संघ खेळाडू असतील, कलाकार असतील, वेगवेगळ्या संघटना या आम्हाला येऊन भेटतात आणि वेगवेगळे कार्यक्रम घ्यावा अशी आमच्याकडे या ठिकाणी मागणी होत असते. खऱ्या अर्थाने पाहतोय की मुलांना व्यासपीठ मिळवून देण्याचं काम या ठिकाणी वेळोवेळी शहर शिवसेनेने या ठिकाणी केलेलं आहे. वेगवेगळे खेळ या नगर शहरामध्ये खेळले पाहिजे. या आपण पाहतोय की मुलांना, लहान मुलं आता सर्वांच्याच घरात त्या ठिकाणी मोबाईल आणि मोबाईलवरचेच गेम यामध्ये पोरं गुंतून गेलेले आहेत. त्यामधून त्यांनी बाहेर पडून त्यांनी खऱ्या अर्थाने वेगवेगळे खेळ असतील, खेळामध्ये, कलेमध्ये, वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे आणि त्यांची ती जिद्द आणि चिकाटी हीच त्यांना पुढं आयुष्यामध्ये कामाला येत असते. या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. अशाच पद्धतीने मोठ्या मोठ्या स्पर्धा घेऊन आम्ही पुढील काळामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची या ठिकाणी नगर शहरामध्ये एक मोठा कार्यक्रम घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं की ह्या स्पर्धेसाठी आपले माजी पालकमंत्री आणि नामदार राधाकृष्ण विखे साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्याच पद्धतीने आमदार संग्राम भैया जगताप या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. शिवसेनेचे दोन्ही आमदार विठ्ठलराव लंघे साहेब आणि अमोलजी खरा खताळ हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि एकोणीस तारखेला आमचं बोलणं चालू आहे, पक्षाच्या वतीने कुणी मंत्री महोदय या ठिकाणी आणण्याचं या ठिकाणी आमचा मानस आहे की जेणेकरून नगर शहरामध्ये आपण कुणी मंत्री आले तर आपण त्यांच्याकडून काही ना काही मागितलं पाहिजे, आपल्या शहराच्या विकासासाठी मध्ये भर पडली पाहिजे. या अनुषंगाने या ठिकाणी आमचे सगळे प्रयत्न राहतील.
स्पर्धा त्यांनी त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून आयोजित केलेली आहे. या स्पर्धेसाठी राज्यातून पंधरा राज्यातून जवळजवळ आठशे साडेआठशे विद्यार्थी आपलं खेळाडू या ठिकाणी खेळायला येणार आहे. अठरा आणि एकोणीस तारखेला त्या आम्ही स्पर्धा भरवलेल्या आहेत. त्या स्पर्धा पाहण्यासाठी नगर शहरातली जनता तर येणारच आहे आणि ते चॅनलवर देखील आम्ही त्या ठिकाणी दाखवण्याचा शहराच्या वतीने प्रयत्न करणार आहोत. आणि जसं साहिल भाईने सांगितलं की आम्ही त्यांना किट देणार, त्यांना एंट्री फी, त्यांचं राहण्याचं आणि जेवणाचं देखील त्यांची सगळी सोय आम्ही या संयोजकाच्या दोन्ही संयोजकाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडतील असे आणि आपण सगळे पत्रकार आणि न्यूज चॅनलवाले त्याला प्रसिद्धी देताल अशी मी आशा बाळगतो.
या पत्रकार परिषदेवेळी युवा सेना प्रमुख पैलवान महेश लोंढे, साहिल सय्यद, साबिल सय्यद यांची देखील हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.